बटन दाबलं की लगेच लाईट लागली पाहिजे. कुठली क्रीम किंवा औषधं लावली की लगेच आपल्याला वांगाचे किंवा हायपर पिगमेंटेशनचे डाग गेले पाहिजे. सो अशी जर तुमच्या मनात काही विचार चालू असेल सो तर जरा थांबा, कारण खूप महागड्या क्रीम किंवा औषधं घेऊन लगेच कुठल्याही पद्धतीचे वांगाचे किंवा पिगमेंटेशनचे डाग जात नाही. हे करून तुमचा वेळ आणि पैसा वायाला घालू नका. सो आज मी तुम्हाला काही जे मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही कारणं सांगितली होती, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ट्रीटमेंट सांगणार आहे. पण ट्रीटमेंट ही 3 पद्धतीने घेतली तरच तुम्हाला छान रिझल्ट येणार आहेत. Facepack हे नेहमी 30% काम करतात, तुमचं पथ्य 30% काम करतं आणि 30% 40% औषधं, अशा 30, 30 आणि 40च्या रेशोने जर तुम्ही ट्रीटमेंट घेतली तरच तुमचे वांगाचे किंवा पिगमेंटेशनचे जे डाग आहेत ते कायमस्वरूपी जाणार आहेत. तर नमस्कार, डॉक्टर लेडीच्या या मराठी सेशनमध्ये अगदी साध्या सोप्या आणि सरळ भाषेमध्ये तुम्हाला मी काही ट्रीटमेंट्स आणि पेशंटचे अनुभवानुसार काही औषधं सांगणार आहे. तर ट्रीटमेंटमध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे औषधांचा. तर हरिद्राखंड नावाचं जे एक औषध किंवा चूर्ण किंवा टॅबलेट्स आहेत ते 3 महिन्यापर्यंत घेतलं तरी तुम्हाला खूप छान रिझल्ट येतील त्याचे. 2 नंबर ग्रीन टी, रोज सकाळी कंपल्सरी ग्रीन टी घ्या, त्यामुळे शरीरात साचलेले जे टॉक्झिन्स आहेत ते बाहेर पडायला मदत होते. 3 नंबर पोट साफ होण्याची औषधं सुरू ठेवा, कारण ते पचनक्रिया जर व्यवस्थित असेल, पोट साफ व्यवस्थित झालं असेल तर स्किनवर ग्लो येतो. सो या 3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आता वळूया फेसपॅककडे. तर Facepack लावण्याआधी फेसपॅकचे 3 नियम खूप महत्त्वाचे आहेत, ते लक्षात ठेवा. कुठलाही Facepack तयार केल्यानंतर 2 ते 3 मिनटं तो मुरू द्या आणि नंतर तो 5 ते 7 मिनटं तरी चेहऱ्यावर तो राहू द्या आणि मग हलक्या हाताने धुवून टाका. 2 नंबर, जर तुमची ऑइली स्किन असेल तर प्रत्येक Facepack हा पाण्यातून, ड्राय स्किन असेल तर दुधातून आणि नॉर्मल स्किन असेल तर तो गुलाबजलमधून लावत जा. आणि 3 नंबरचा सगळ्यात महत्त्वाचा भाग, कुठलाही Facepack किंवा कुठलीही गोष्ट ॲटलिस्ट 21 वेळा किंवा 21 दिवस किंवा एखादी गोष्ट 3 महिन्यापर्यंत जेव्हा तुम्ही रेग्युलर ती वापरता त्यानंतरच तुम्हाला रिझल्ट येतात. 1-2 वेळा लावून लगेच तुम्हाला रिझल्ट येत नाही. सो हे सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा. आता वळूया सगळ्यात महत्त्वाचा Facepack. तर बदाम शरीरात आतून घेण्यासाठी तसंच स्किनला बाहेर लावण्यासाठी चांगले असतात, पण बदाम ऑइल जे विकत घेतो ते फार काही प्युअर असेल याची गॅरंटी नाही. सो 5-6 बदाम रात्रभर भिजत घाला, त्याची सकाळी त्याची साल काढून टाका, त्याची कमी पाण्यामध्ये पेस्ट तयार करा, त्याच्यामध्ये 2 ते 3 व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल टाका, पाव चमचा आंबे हळद टाका आणि जर शक्य असेल तर केशर 3 ते 4 काड्या केशरच्या त्यामध्ये टाका. छानपैकी त्याची पेस्ट तयार करा आणि ती एका काचेच्या बॉटलमध्ये भरून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा आणि रेग्युलर ही रोज रात्रीची 21 दिवसापर्यंत ही रेग्युलर लावा, खूप छान रिझल्ट याच्यामध्ये पेशंटमध्ये येतात. 2 नंबर आहे आयुर्वेदिक फेसपॅकमध्ये मंजिष्ठा 1 चमचा, यष्टीमधू 1 चमचा, नीम पावडर 1 चमचा, आंबे हळद अर्धा चमचा आणि कोरफड जेल याचे एक छान पॅक तयार करून ठेवा आणि प्रत्येक वेळी कोरफड जेल मिक्स करून हा पॅक तुम्ही चेहऱ्याला लावा, त्याचेही खूप चांगले रिझल्ट्स पेशंटमध्ये येतात. त्यानंतर संत्रा पावडर, अगदी फाईन पावडर पाहिजे, खूप बारीक, 1 चमचा पावडर. लालसर मुगाची डाळ, डाळीचं पीठ हलकंसं तुपामध्ये भाजून ते ठेवा. ह्या दोन्ही एक एक चमचा मिक्स करून त्याची छानपैकी पेस्ट तयार करा आणि पाणी दुधातून किंवा गुलाबजलमधून ती लावा. रेग्युलर ही तुम्ही महिनाभर लावा, एक टाईम, खूप चांगले रिझल्ट्स याचे पण येतात. दुसरी गोष्ट आहे, जर जायफळ दुधामध्ये उकळून जर तुम्ही तुमच्या पिगमेंटेशन वांगावर फक्त जरी लावलं तरीही तुम्हाला चांगले रिझल्ट येतील. त्यानंतर आहे विटॅमिन सीचं सिरम. सध्या त्याचं खूप फॅड आलेलं आहे आणि त्याचे रिझल्टही चांगले आहेत, पण ते फार विचार करून तुम्हाला लावावं लागेल. जर विटॅमिन सी वापरायचं असेल किंवा तुम्हाला त्याची माहिती हवी असेल तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ विटॅमिन सीवर मी सांगेल की कुठल्या स्किनमध्ये कुठल्या पद्धतीचं वापरलं जाईल. हा झाला फेसपॅकचा 30% ट्रीटमेंटचा भाग. आता नेक्स्ट लगेच अपलोड करते जो व्हिडिओ, त्याच्यामध्ये तुमची पथ्य आणि औषधं, मशीन ट्रीटमेंट जो 70% भाग त्याच्यामध्ये असेल तो लगेच व्हिडिओ अपलोड करते. सो सबस्क्राईब करा आणि नक्कीच तुम्हाला याचा खूप चांगला उपयोग होईल. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. सबस्क्राईब जरूर करा. नमस्कार.